Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, DR news मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बातमीपत्र खास आणि महत्वाचं आहे, ते म्हणजे दवाखान्याचं आहे, आयुर्वेदिक दवाखान्याचं. अगोदर दवाखान्याची थोडक्यात माहिती सांगतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. दवाखान्याची माहिती सांगतो म्हणजे पहिल्यांदा इतर दवाखान्याची माहिती सांगतो आणि नंतर मेन मुद्द्याकडे वळतो. तुम्ही, आम्ही किंवा आपण सर्वजण प्रत्येक दवाखान्यात जात असतो आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्यांची एक फी ठरली असती, 200 रुपये, 300 रुपये, 400 किंवा 500, लयत लय 700 किंवा 1000 ही ठरलेली असते. मग ते ज्या ज्या पद्धतीचं हॉस्पिटल आहे त्या त्या पद्धतीचं जर शिक्षण असेल किंवा दवाखाना असेल त्याप्रमाणे त्याची फी ठरलेली असते. पण त्याच्यानंतर आपण दवाखान्यामध्ये जात असतो किंवा आपल्या घरातील कोण नातेवाईक किंवा वयोवृद्ध माणसं हॉस्पिटलला जात असतात, तर त्या ठिकाणी ते गेल्यानंतर ते सांगतात डॉक्टरला की कंबर दुखते, पाठ दुखते, मान दुखते, गुडघ्यामुळे चालता येत नाही, पाय थरथर कापतो, असे वेगवेगळे आजार त्या डॉक्टरला सांगत असतो, बरोबर? पण असा कुठलाच डॉक्टर, असा कुठलाच दवाखाना अजून तरी आमच्या बघण्यात नाही. म्हणजेच की गुडघं दुखत असेल तर त्याचे 200 रुपये फी, पाठ दुखत असेल त्याचे 400 रुपये फी, मान दुखत असेल त्याचे 300 रुपये फी. असा पैसे घेणारा दवाखाना, पैसे घेणारा डॉक्टर अजूनपर्यंत आम्हाला आठवलेला नाही किंवा दिसलेला नाही किंवा आमच्या चॅनलच्या माध्यमातून असा कुठलाही डॉक्टर, कुठलंही हॉस्पिटल आमच्या समोर आलेलं नाही. सगळ्यात पहिल्यांदा हॉस्पिटल आलं हे आपल्या समोर, म्हणजे ते कसं, आता व्हिडिओ नक्की ऐका. मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी पत्ता परत एकदा सांगतोय, मुक्काम पोस्ट कुंभारी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव मधील श्री चंद्रकांत भगवान तांबे, श्री चंद्रकांत भगवान तांबे यांचं आयुर्वेदिकचं एक क्लिनिक आहे. तर त्या क्लिनिकमध्ये गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी किंवा हातपाय थरथर कापणे, ते आयुर्वेदिकचे गोळ्या औषध देऊन त्याचा इलाज करतात आणि संपूर्ण स्टॉक त्यांच्याजवळ आहे. म्हणजेच गोळ्या असतील, मलम असेल, क्रीम असेल, तेल असेल, हे सगळं भांडार त्यांच्यापाशी उपस्थित आहे. आलेल्या माणसाला ते बघतात, सांगतात, गोळ्या देतात आणि त्या गोळ्याची कुठलीही पावती, कुठलीही स्लिप नाही. आणि बघितल्यानंतर, पाहिल्यानंतर ते सांगतात 3000 रुपये टाका, 4000 रुपये टाका, 5000 रुपये टाका आणि ते लोक येतात आणि पैसे टाकतात आणि निघून जातात. आणि त्यांना सांगितलं जातं की 8 दिवसांनी या, परत दिवसांनी या. राहिला विषय महत्वाचा, त्या ठिकाणी गेलेला प्रत्येक पेशंट म्हणत असतो की माझी पाठ दुखते, त्याचे 500 रुपये, माझी मणका दुखतोय पाठीचा त्याचे 500 रुपये, माझा उजवा हात दुखतोय त्याचे 500 रुपये, डावा पाय दुखतोय त्याचे 500 रुपये. म्हणजे तुम्ही म्हणसाल असं का सांगतोय? ऐका, हे त्यांनीच सांगितलं आहे मला की आम्ही प्रत्येक आजारावरती 500 रुपये घेत असतो. म्हणजे कसे? कंबर दुखती म्हटलं की 500 रुपये, पाठ दुखती म्हणलं की 500 रुपये, पाय दुखतोय म्हणलं की 500 रुपये, अशी त्यांची फी एका पेशंटकडून कोणाकडून 2000 होते, कोणाकडून 3000 होते, कोणाकडून 2500 होते. आणि असा प्रकारचा कुठलाही बोर्ड त्यांनी त्यांच्या क्लिनिकमध्ये किंवा त्यांच्या आयुर्वेदिकच्या हॉस्पिटलमध्ये लावलेला नाही. आणि गोळ्या असतील, औषधं असतील, त्याची कुठलीही पावती म्हणा किंवा त्याचं बिल दिलं गेलं जात नाही. आणि आम्ही विचारपूस करण्यास सुरुवात केली तर त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की तुम्ही पुढच्या वेळेस या पाठीमागं बोर्ड लावतो. मग मला सांगा, असे आलेल्या हॉस्पिटलमध्ये, आपल्याकडे हॉस्पिटलमध्ये आलेल्या लोकांकडून अशी पैशाची पिळवणूक किंवा असे पैसे घ्यायचे का? यावर आपल्या प्रतिक्रियाही आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून आम्हालाही कळेल की असं चालत असतं किंवा असं चालणं चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट करा आणि असा जर प्रकार होत असेल तर तुम्हीच सांगा, अशा ठिकाणाला, अशा आयुर्वेदिकच्या ठिकाणी आपण जाणं योग्य आहे का? माझी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना एवढीच एक विनंती आहे की तुम्ही पैसे घ्या, पण कसे घ्या, किती घ्या, एक तुमची ठराविक रक्कम म्हणा किंवा आकडा पाठीमागे लिहा. 200 रुपये असेल, 500 असेल, 300 असेल, पण एखाद्या गरजवंत माणसं हॉस्पिटलमध्ये त्यांच्या त्या आजारामुळे त्रस्त होऊन येतात, तर त्यांची जर पिळवणूक अशी पैशाच्या माध्यमातून जर होत असेल तर हे साफ चुकीचं आहे. आणि व्हिडिओ हा खास त्याच्यासाठीच केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. प्रतिनिधी Rahul Gurav, DR news. Hello,
बोला म्हणलं.
हा नमस्कार म्हणलं, चंद्रकांत तांबे बोलताय का कुंभारी? हॅलो,
बोला बोला.
राहुल गुरव बोलतोय म्हणलं.
हा,
राहुल गुरव बोलतो म्हणलं, तिरीशी आलेलं पत्रकार.
हा,
गौडगावून बोलतोय म्हणलं.
हा बोला की.
अहो तिरीशी म्हणलं आमच्या सासूबाईला घेऊन आलो ना तुमच्याकडे दवाखान्यात म्हणलं.
हा हा हा.
ते काय झालं माहितीये का? हॅलो,
हा,
पेमेंट म्हणलं जास्त घेतलं म्हणलं बिल तुम्ही म्हणलं.
दोन ठिकाणी गॅप असेल.
हॅलो,
2-3 ठिकाणी गॅप असेल हो.
काय?
2-3 ठिकाणी गॅप असेल म्हणलं.
नाही नाही नाही, पैसे म्हणलं जास्त घेतलेत म्हणलं हो.
ती गॅपवर अवलंबून असते फीस.
तसं ना हो, तुमची फी किती आहे मला सांगा बरं तुम्ही.
एका गॅपला 500 रुपये.
एका गॅपला
500 रुपये.
म्हणजे गॅपवर फी आहे का तुमची?
हा.
असं तर काय सांगितलं नाही की हो तुम्ही तरी ह्याच्या आधी कधी.
नाही, सगळ्यालाच माहीत आहे.
अहो ते गोळ्या झाल्या बघितलं आमच्या पाहुण्याला खोटं वाटलं, मी एवढे पैसे टाकले म्हणल्यावर त्यांना.
हां.
मग ते गोळ्या झाल्या 1400 रुपयाच्या आणि 3100 रुपये घेतलं म्हणून विचारा म्हणलं तुम्हाला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हां.
18% GST आहे त्याला आणि पुन्हा फीस.
अहो असू द्यावं, पण फी मला आम्हाला सांगताना ह्याच्या आधी तुमच्याकडे पेशंट आणलेत बरं का, ऐका मी
अहो त्याला एखादा गॅप असेल किंवा काय झालं असेल अडचण.
ऐकून तर घ्या की मी आपला गडोबाचा तुम्हाला सांगतोय.
हां हां.
ह्याच्या आधी पण तुमच्याकडे पेशंट आणलेत म्हणलं तुम्ही 300 200 500 घेतले त्याच्याबद्दल ऐका की ऐका ऐका, पण मला सांगा तुम्ही असं गॅपला जर 500 रुपये म्हणल्यावर 1.5 2 2-2 हजार रुपये तुमचेच झाले की हो.
सगळ्याला सारखा, सगळ्याला सारखा आजार नसतो. होणारच मग.
ते नाही सांगितलं तुम्हाला की म्हणलं अशा जर एक दोन गॅप असले म्हणलं तर तुमचे 2-2 हजार तुमची फीस झाली की साधी, सांगा बरं.
1000 रुपये त्या दोन गॅपला.
हां, 4 गॅप असलं तर किती झालं मला सांगा, 2000 झालेच की.
मग होणारच की, जेवढा अडचण असेल तेवढी जास्त फीस होणारच की.
आता सर्वसाधारण सांगितलं की फी 500 रुपये तुमची असते म्हणून सांगितलं तुम्हाला, आता तुम्ही गॅपला 500 रुपये सांगितलं.
मग काय तर काम असलं त्याला 2000 आणि 1500 सांगू का फीस?
तसं ना आता मला सांगा, तसं तुम्ही तिथं कुठं टाकलेलं नाही की हो.
काय काय मग नाही, मग काय म्हणणं काय?
नाही नाही, मी तुम्हाला हक्कानं विचारतोय म्हणलं का माहिती आहे का 500 रुपये तुमचे.
मग हक्कानंच मी सांगायला लागलो तुम्हाला बे.
अहो माझं म्हणणं काय माहिती आहे का तुम्हाला सांगतो, तुम्ही घेण्याबद्दल माझं दुमत नाही का? हॅलो, तुम्ही घेणे.
हॅलो.
हॅलो.
हां.
अहो ती म्हणलं फी घेण्याबद्दल आमचं दुमत नाही म्हणलं, आम्हाला असं वाटत होतं की तुम्ही आलेल्या माणसाकडून 500 रुपये फी घेता माहित होतं बरं का.
अहो त्याचा त्याचा मुडपा काढला किंवा कुठं हात मनगट निसतेलं अगर काय झालं त्या किरकोळ याला मणक्याच्या आजाराला.
अहो बरोबर आहे, पण पैसे हाय हो, प्रश्न त्याचा नाही म्हणलं.
हां.
आता आम्ही सगळ्या डॉक्टरकडे म्हणा अशा वैद्यकीय अधिकाऱ्याकडे जातो म्हणा, पण ही फी तुमची आती म्हणजे लय झाली तुम्हाला सांगतो.
नाही, ते बोर्डच लावतो आता आल्यावर.
हा
बोर्ड लावतो आल्यावर.
हा, बोर्ड म्हणजे काय म्हणतो माहिती आहे तुम्हाला सांगतो.
बोर्ड लावतो म्हणजे तुम्हाला उपचार करून घ्यायचा नाही ते कळत.
तसं नाही, आता गैरसमज काय होईल लोकांचं माहिती आहे का?
गैरसमज काय काय होईना,
हा,
अडचणी असल्यावर अडचणीतला फीसच असते अडचणीतल्या माणसाचे.
अहो असते मान्य, मला त्याच्याबद्दल नाही म्हणायचं, पण असे गोळ्याचे 1400 झाले म्हणलं मला तर ते पाहुणा म्हणलं एवढं कसं काय पैसे टाकलं म्हणलं, म्हणून विचारलं तुम्हाला म्हणून.
नाही नाही, तसं नसतंय.
हा,
नाही.
माझ्या मनानं का नाही तुम्हाला सांगतो. हॅलो,
हां.
तुम्ही म्हणलं बोर्ड लावला तर बरं होईल, काय माहिती आहे कशा लोकांच्या शंका तर
बोर्ड लावतो लावतो बोर्ड.
हा.
बोर्डच लावतो.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.